कचरा टाकून चांगल्या जागेची बनलेली कचराकुंडी, त्या कचराकुंडीमुळे पसरलेली दुर्गंधी, डुकरांचा वावर, अस्वच्छता आणि त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात येऊन कायम दवाखान्याची होणारी भरती या सर्व गोष्टीला कोपरगाव शहरातील टाकळी नाका भागातील नागरिक, खास करून महिला वैतागल्या होत्या. यावर उपाय म्हणून टाकळी नाका भागातील महिलांनी एकत्र येत वटपौर्णिमेचं औचित्य साधत सदर सदर कचराकुंडीच्या ठिकाणी वटवृक्षाचं रोपण करत झाडे लावा झाडे जगवा व पर्यावरण वाचवा हा संदेश दिलाच. त्याचबरोबर त्यांनी स्वच्छतेचं महत्त्वही सांगितलंय. यावेळी त्यांनी वडाच्या झाडाची विधिवत पूजा करून आरती करत वृक्षारोपण केलं. वृक्षारोपण केलेल्या जागेत यापूर्वी केर कचरा टाकून त्या जागेला कचराकुंडीचं स्वरूप आलं होतं. सदर कचऱ्यामुळे परिसर अस्वच्छ होऊन नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होत होता. मात्र यावर येथील महिलांनी उत्तम मार्ग शोधत तेथे वडाचं वृक्षारोपण करून कचराकुंडीला हद्दपार करत स्वच्छताबरोबर झाडे लावा झाडे जगवाचा संदेश देत इतर ठिकाणी जर अशा कचराकुंडी निर्माण होत असेल तेथे पूजनीय वड किंवा पिंपळाच्या वृक्षाचं रोपण करण्याचं आवाहन केलं आहे. निर्भीड कोपरगाव न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
केलं कबा
नमस्कार, मी करुणा शिंगारे. आज टाकेनाक्याच्या आमच्या महिलांनी वृक्षारोपण करण्याचा कार्यक्रम घेतला. खरं तर फार काळाची गरज आहे आणि जर बघितलं तर आज पाऊस नाही आहे.
घेतले आम्ही असं.
त्या पावसामुळे खरोखर आपलं नाही का शेतकऱ्यांचं फार नुकसान होतं आहे. बऱ्याच लोकांनी पेरण्या वगैरे केल्या आणि पाऊस नाही आहे, परत दुबार पेरणीची परत त्यांच्यावर संकट आलेली आहेत. तसं जर बघायला गेलं तर उद्या वटपौर्णिमा आहे आणि त्या हिशोबाने जर विचार केला तर सर्व महिलांनी उद्या वृक्षारोपण हा प्रत्येक घरात साजरा केला पाहिजे. का तर आपल्याला खरोखर ही काळाची गरज आहे. वृक्ष हे आपल्या खरोखर काळाची गरज आहे. त्यामुळे सगळ्या महिलांनी उद्या एक निश्चय केला पाहिजे मनाशी की एक वृक्ष प्रत्येकाने आपल्या दारासमोर, आपल्या आजूबाजूला जिथे मोकळी जागा असेल त्या ठिकाणी लावलं पाहिजे आणि निसर्गाचं जे समतोल जे बिघडलेलं आहे ते परत सावरायला हवं अशी आमच्या सगळ्या महिलांची इच्छा आहे खरोखर. आणि प्रत्येक महिलांनी हे जोपासावं अशी आमची इच्छा आहे. आज टाकेनाक्याच्या महिलांनी हा फार सुंदर उपक्रम साजरा केलेला आहे. आम्ही सगळ्यांना आम्ही आदर्श दा म्हणजे दा दाखवून देतो आहे की सगळ्यांनीसुद्धा हा प्रकार फॉलो करावा आणि सगळ्यांनी वृक्षारोपण करावं. आमच्या महिला मंडळाचं नाव खरं तर आदिशक्ती महिला मंडळ आहे आणि त्याच्या थ्रू हा उपक्रम आम्ही सादर केलेला आहे. म्हणून प्रत्येक महिलेला विनंती असेल की उद्या वटपौर्णिमेच्या निमित्ताने सगळ्यांनी हा उपक्रम आपल्या घरात, आपल्या शेजारी, आपल्या आजूबाजूला सगळ्यांनी साजरा करावा आणि राबवावा. नमस्कार.
आणि कचरा टाकून.
करतोय एक फु फार काळाची गरज आहे. आम्ही वडाचं ऑक्सिजन कमी झाले, तापमान वाढलेलं आहे, खूप गरजेचं आहे आपल्याला वृक्षारोपण करणे.
ऑक्सिजन कमी झाला आहे आणि तापमान वाढलेलं आहे. आणि हे ग कचरा टाकत होते लेडीज.
आम कचऱ्या इथं दोन वर्षापासून आम्ही फार त्रास भोगला आहे. आम्ही लय बायांना सांगितलं पण कोणी ऐकायला आमचं तयार नाही, म्हणून आम्ही हे वडाचं झाड इथं लावलेलं आहे.
इथून इथून पुढं कोणी कचरा लावणे नाही. नगरपालिकेला बी सांगितलं, सांगण्याची गरज आहे आमचीवाली.
या महिलांनी, आमच्या इथाच्या महिला बरोबर सगळ्या म्हणजे अशा सगळ्या धार्मिक प्रवृत्तीच्या आहेत आणि त्या देवाची सेवा फार का या ठिकाणी देवीचं वगैरे व्रत करतात, ते नवरात्र साजरा करतात. आणि त्यानिमित्ताने आज या ठिकाणी वडाचं वड वटेश्वर भगवानाचं या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. म्हणून असेच त्याच्या वृक्षारोपण यांच्यात असेच वाढत राहावं हे झाड आणि त्याप्रमाणे यांची भक्तीसुद्धा अशीच वाढत राहावं, प्रगती वाढत राहावं, यांच्याकडून परमार्थ घडावं, हेच मी परमेश्वराच्या प्रार्थना करतो आणि दोन शब्द पूर्ण करतो.
हे वडाचं झाड लावण्याचं दोन कारणं आहेत की उद्या सण असल्यानिमित्ताने पण आणि वृक्ष हे एक झाडं लावण्याची फार काळाची गरज आहे आणि हे वृक्षारोपण झाल्यामुळे पृथ्वीची पण प्रगती आणि मानवाची पण प्रगती होणार, ह्याच निमित्ताने आम्ही हे झाडं रोपण केलेलं आहे. त्यांनी पण हे झाड लावण्याची फार फार गरज आहे.
आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एका छताखाली मिळते आहे कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगणे. NEET, I I T, J E E Mains and advanced, M H T, C E T या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल. इयत्ता अकरावी व बारावीसाठी स्टेट बोर्ड आणि C B S E board, उत्कृष्ट निकालांची परंपरा. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण अवश्य भेट द्या. आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, मुक्काम पोस्ट कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, तालुका कोपरगाव, जिल्हा ahamadnagar.